भांडुपमधील मेट्रो मॉल येथे मनसेच्या वतीने मनसेचे जे विभाग प्रमुख आहेत अनिल राजभोज आणि तसेच मनसेचे कार्यकर्ते पदाधिकारी यांच्या वतीने भांडूप वासियांसाठी पण म्हणजे येत्या पंधरा दिवसांपर्यंत जे पुन्हा शिवाजीराजे भोसले यासाठीच केला होता का अट्टहास या चित्रपटाचं जे सादरीकरण आहे ते दाखवण्यात येत आहे. तर मग नेमकं या चित्रपटात काय सांगण्यात आलेलं आहे आणि या चित्रपट पाहिल्यानंतर प्रेक्षकांच्या प्रतिक्रिया काय आहेत आणि तसेच आपले भांडूपचे जे मनसेचे विभाग प्रमुख आहेत, मनसेचे कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी काय आहेत, त्यांचा हा चित्रपट दाखवण्यामागचा मुख्य उद्देश काय होता हे संपूर्ण आपण आता थेट त्यांच्याशी बातचीत करून जाणून घेणार आहोत.
ते बघ कोण? अगं शिवाजी महाराज.
रयतेसाठी हात जोडतो, नवमुघलांचे दात तोडतो. रयतेसाठी हात जोडतो, नवमुघलांचे दात तोडतो. अन्यायाच्या छाताडावर, अन्यायाच्या छाताडावर उभा मराठी बाणा, माणुसकीच्या धर्मासाठी सज्ज मराठी बाणा.
महाराजांचे सगळेच विचार खूप चांगले होते, पण आता मला असं वाटतं की आपण जिथे आता बघितलं की महाराज आल्याच्या नंतर त्यांच्या ह्याच्यात जो बदल झाला, तर महाराजांच्या आपण वाट नाही पाहिली पाहिजे. आपण आपल्यात जे विचार आहेत, आपण शेतकऱ्यांना मदत केली पाहिजे. जे परप्रांतीय येऊन आपल्या इथे जे हे राज्य करतात किंवा द- उद्योगधंदे करतात, त्यांना आपण सपोर्ट नाही केला पाहिजे. आपण ठरवलं पाहिजे की मी मराठी माणसाकडूनच कुठलीही वस्तू खरेदी करेन.
शेतकऱ्यांना सपोर्ट केलं पाहिजे.
शेतकऱ्यांनी आपलं काम केलं पाहिजे, पण ते बिचारे रडतायत. ते म- प्रत्येक वेळेला अ, म- म्हणजे अ, प्रत्येक वेळेला धान्य येईलच, प्रत्येक वेळेला त्यांचं नुकसान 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 याच्यामध्ये ते हैराण झालेले आहे. त्याच्यासाठी हे राजकारणीच याच्यामध्ये हे आहे.
हा सिनेमा पाहून माझ्या शरीरामध्ये सगळं रक्त सळसळत आहे, कारण मराठी माणूस हा हंड्रेड पर्सेंट आता जागृत झाला पाहिजे आणि शेतकऱ्यांच्या पाठी उभा राहिला पाहिजे. शेतकऱ्यांची पिढ्यानपिढ्या अशीच पिळवणूक कायमस्वरूपी चालू आहे, ती कुठेतरी थांबली पाहिजे.
खूप अ, म- अ, खूप आभारी. पहिली गोष्ट की अ, म- मनसे म्हणजे महान महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि राजसाहेब ठाकरे आणि म- मांजरेकर यांनी जो हा पिक्चर काढलेला आहे किंवा हे आज हे चित्रीकरण आपल्याला समोर आलंय, बघा बघण्यासाठी आपल्याला जे आज दि- दिसतंय समोर, ते संपूर्ण चित्र असं दिसतंय की आज जे राज गा- ज- ह्याच्यामध्ये चाललंय, राजकारण चाललंय किंवा ह्या महाराष्ट्रामध्ये जी परिस्थिती उभी राहिलेली आहे ती अक्षरशः ह्या पिक्चरमध्ये कम म्हणजे दाखवण्यात आलेली आहे आणि सत्यता दिसते सगळी की काय अवस्था आहे, काय शेतकऱ्यांची अवस्था आहे, काय राजकारणाची अवस्था आहे, किती गढूळ राजकारण झालंय, किती वाईट राजकारण झालंय. तर ह्याच्यावरती सर्व प्रेक्षकांनी ह्याच्यावरती खरंच विचार करावा.
सगळेजण मोठ्या संख्येने हा सिनेमा बघायला आलात. खरं म्हटलं तर हा सिनेमा कमी आहे, पण महाराजांचं साक्षात दर्शन हे प्रत्येकाला होत आहे. महाराज एक मनुष्य रूपात आपल्याला दिसत आहेत आणि आपल्या प्रत्येक मराठी माणसाला शेतकऱ्याच्या बद्दल, बळीराजाबद्दल जे प्रेम आज प्रत्येकाच्या बाईट्समधनं दिसलं, खरंच अभिमानास्पद आहे. आणि पुन्हा राजे यावेत, पुन्हा काहीतरी नवीन घडावं असं प्रत्येकाच्या हृदयात झणझणत आहे मगासपासून. कारण प्रत्येकाच्या डोळ्यातनं जे भावनिक अश्रू आले ते फक्त बळीराजासाठी होते, आपल्या महाराष्ट्रासाठी होते. आज आपल्या महाराष्ट्रातला मराठी माणूस त्या सत्तेमुळे थोडा लांबला जातोय. बळीराजा सुखावत नाहीये. दररोज न्यूज बघतो, आज इथे आसमानी संकट आहे. महाराजांनी बऱ्यापैकी विस्तृत सांगितलेलं आहे. आज हे संकट गेलं पाहिजे आणि आपल्या महाराष्ट्रात सुख समाधान हे आलं पाहिजे. यासाठी हा सिनेमा आपण पूर्ण भांडूपमध्ये लावत आहेत. भांडूपमध्ये बुधवारपासून दररोज लावलाय आणि सतत वीस शो लावलेले आहेत. सगळ्यांनी बघायला या, चांगला पिक्चर आहे ते बघून तुम्ही सांगा, एवढंच मला बोलायचंय. आता सगळ्यांनी जोरात घोषणा द्यायची आहे, छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी
जय जय शिवाजी,
अरे जय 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 भवानी,
जय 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 शिवाजी, महादेव.
हर हर खरं तर पुन्हा शिवाजी राजे भोसले बोलतोय हा सिनेमा सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार आपल्या भांडूप विभागात सर्व माझे सहकारी पदाधिकारी यांच्या संयुक्त विद्यमानाने आम्ही बुधवारपासून सातत्याने वीस शो लावण्याचा प्रयत्न आहे आमचा. आज हा दुसरा आहे, परवा तिसरा आहे, सोमवार मंगळवार बुधवार देखील आम्ही बुक केलेला आहे. हा शो जर तुम्ही बघितला, आता तुम्ही होतात माझ्यामध्ये थिएटरमध्ये, नागरिकांच्या मनातील भाव, डोळ्यातील पाणी खूप काही सांगत होतं आणि मनातलं महाराष्ट्राचं प्रेम हे स्पष्टपणे दिसत होतं. सामान्य नागरिकांना जर या भावना आहेत तर मला जर हा शो लावायची संधी भेटली पुन्हा तर विधानसभेत लावीन. विधानसभेमधील सर्व आमदार, पालकमंत्री, जे शेतकरी संबंधित आहेत, कृषी मंत्री आणि तीन उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री यांना नक्कीच दाखवीन पिक्चर की महाराजांनी स्वराज्याचं तोरण ज्या भूमीवर कशासाठी बांधलं होतं आणि महाराष्ट्राच्या भूमीनंतर संपूर्ण भारतात एक हिंदुत्वाचा झेंडा रोवला होता. हे हिंदुत्वाचं राजकारण न करता फक्त बळीराजा सुखावा म्हणून आणि हिंदू जगावा म्हणून महाराजांनी जे स्वराज्याचं तोरण बांधले होतं हे पुन्हा बांधायची वेळ ही महाराष्ट्र महाराष्ट्रातील प्रत्येक नागरिकांवरती आहे. आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही पूर्णपणे प्रयत्नशील राहील. जे महाराजांचे आचार आणि विचार हे प्रत्येक आमच्या महाराष्ट्र सैनिकाच्या माध्यमातून आम्ही प्रत्येक प्रत्येक विषयाला स्पष्टपणे आंदोलनकारी रूप देऊन तो विषय मार्गी लावण्याचा पूर्णपणे प्रयत्न करू. खरं तर महाराष्ट्रातील प्रत्येक जनतेने हा सिनेमा बघितला की नक्कीच महाराजां महाराज का मुघलांसाठी ल-, मुघलांसोबत लढले, का टोपीकरांसोबत लढले याची स्पष्ट भावना या सिनेमात दिसते, एवढं मला सांगायला आवडेल.
शेतकऱ्यांचा मावळा, पहिली गोष्ट महेश मांजरेकर साहेबांचे मी धन्यवाद देतो, कारण त्यांनी ज्यावेळेला पहिला चित्रपट काढला मी शिवाजीराजे भोसले होतो, त्या चित्रपटाच्या माध्यमातून त्यांनी मराठी माणसाचा स्वाभिमान जागृत केला. आणि आता परत हा पुन्हा शिवाजीराजे भोसले चित्रपट ज्यांनी काढलाय, त्या चित्रपटातून त्यांच्या व त्यांच्या टीमच्या मध्ये जी मनामध्ये चीड आहे, जे आता महाराष्ट्र सरकार लाडकी बहीण योजना काढून पंधराशे रुपये तुम्ही देता, लाडक्या भावाला पाच सहा हजार रुपये रेशन सर्व ठिकाणी भाव वाढवून द्यायला लावता, लाडका शेतकरी काय शेतकरी का नाही होऊ शकत? लाडकी बहीण होते, लाडका भाऊ भाऊ होत नाही तुमच्याकडे, लाडका शेतकरी का नाही होत? आज दिवसाला दहा दहा शेतकरी आत्महत्या करतात.
तर शेतकऱ्यांची कागदपत्र कशी जमा केली जातात सावकारांकडे, त्याच्यातून त्यांना कर्ज दिलं जातं, त्याच्यावर कसं व्याज घेतलं जातं आणि नंतर त्या जमिनी कशा हडप केल्या जातात. तर या गोष्टीसाठी जो दिनकर वकील नंतर लढतो आणि त्या लढ लढल्यानंतर त्यांच्यामध्ये ज्या वेळेला त्यांना महाराजांचा साक्ष साक्षात्कार होतो आणि त्या ठेकेदाराला कानफडीत लगावतो, त्यावेळेला ही गोष्ट सिद्ध होते की हा एक संदेश आहे की तुम्ही प्रत्येकाने दिनकर वकील झालं पाहिजे.
आणि शेतकऱ्यावर जे संकट आलेलं आहे ते थोड्या ना थोड्या स्वरूपात का होईना ते कुठेतरी कमी होईल का, मनसेनं हा पूर्णतः प्रयत्न केलेला आहे आणि त्यांनी भांडूपवासीयच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रातील, राज्यभरातील तर पूर्ण देशवासियांपर्यंत त्यांनी एवढाच संदेश देण्याचा प्रयत्न केलेला आहे की आता कुठेतरी जागे व्हा आणि कुठेतरी आता आपल्या शेतकऱ्यासाठी स्वतःसाठी उभे राहा. तर आता नेमकं या चित्रपटानंतर आता काय बदल घडतात हे बघणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट विशालसह विद्या अमृतकार, Shaharmumbai.